अहो, लय गल्लीची तर आहे. किती जणांचे मर्डर करणार आहे ते?
आणि आमने आता कवश्या आणत ते આપણે आम्ही हे पडली कागद कमी आज तर कांदा घरी जाणी मासून गेले टेकीन मारा.
कोणाच्या?
काय घटना घडली काय?
रात्रीच्या 11 वाजता, 7 वाजता भांडणं झाले. आम्हाला मी बेशुद्ध पडल्यावर मला दवाखान्यात नेले. माझी नातू आणि सून घरात होती आणि 11:30 वाजता येऊन यांनी सगळ्यांनी येऊन दगडफेक केली. आणि आम्ही तिथल्या तिथून पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर तिथं घरी येऊन दाबदुडूप केले अजून आणि परत अजून दगडफेक केली. आणि ते दगडफेक करून पुन्हा अजून पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावरच गुन्हा दाखल करायला आले. गुन्हा दाखल करायला आले तर तिथं पोलीस आम्हाला चिडचिड केले, गावात तुमचा गुन्हा दाखल करून तर आम्ही घेत नाही म्हणून. मग आम्ही म्हणलं तुम्ही लेखी द्या, आम्ही जात आहो, उद्या येत आहो. मग परत त्यांनी थांबवून घेतलं आम्हाला आणि रात्री पहाटे 4 वाजेपर्यंत थांबवून घेतलं. मग आमच्याकडून त्यांच्याकडून सगळं चांगलं लिहून घेतलं आणि आमच्या म्हणजे 4 वळीचे लिहून घेतले. असं का? आम्ही पारधी आहो म्हणून का आम्हाला कळत नाही का? त्यांचं म्हणजे असं गुन्हा ना गुन्हा लिहून घेतला आणि आमच्या म्हणजे 4 वळी लिहून म्हणते तुम्ही जावा आता सकाळी या. असं का?
नेमकं तुमच्या घरी जे प्रकार झाला काय झाला?
हा. काय झालं, आम्ही तिथं पोलीस स्टेशन मध्ये इथून बेशुद्ध झाल्यावर ते सगळे वडरचे लोक सगळे कोण तलवारी घेऊन आले, कोण ते कोयते घेऊन आले, कोण रॉड घेऊन आले. मग ते त्यांना आवरत आवरत मी बेशुद्ध झाले. मग माझ्या पोरानं उचलून दवाखान्यात नेले.
किती किती वाजताच्या सुमारास ही घटना घडली?
9 वाजता.
9 वाजता घडली.
हम्म.
घरामध्ये कोण कोण होतं घटना घडली होती?
घटना घडली त्यावेळेस माझी सून, मी, माझं पोरग होत.
बाहेरून दगडफेक झाली.
बाहेरून दगडफेक झाली. ते दगडफेक मला दवाखान्यात घेऊन गेल्यावर सून आणि एक नातू होता बारका, त्याच्यावर दगडफेक केली.
गुन्हा नोंद झाल्यानंतर परत कोण आले का इथं?
हम्म. परत ते सकाळी उठून अजून आलते की वटाचे लोक, तू जर कंप्लेंट नाही घेतली तर तुला इथं राहण्याचे मुश्किल करता.
पोलीस स्टेशन मार्फत कोण आलं?
आलते साहेब, आलते, API साहेब आलते.
काय केलं ते?
त्यांनी पंचनामे बिंचनामे केला, आमचा जबाब घेतला, फोटो काढले, त्यांनी गेले. त्यांनी जायच्या नंतर पण अजून वडाचे लोक आले, आम्हाला लाभदोड करायले, तुम्ही केस नाही घेतला तर तुम्हाला इथं राहण्याची मुश्किल करू. मग आम्ही जायचं कुठं?
हां, बरं, इथं तुमच्या घरी जे रात्री जो प्रकार झाला तो नेमका कशामुळे झाला होता?
ते माहित नाही. माझे सासू नवरा दवाखान्यात होते. मग ते लोक आले, दगडफेक केले. मग मला सातवा महिना आहे. कारवाई त्यांच्यावर करू. हा, करा.
मला काय झालं, लागलं बिगलं.